शहरातील बडनेरा मार्गावर असलेल्या तापडिया मॉलमध्ये पब सुरू असल्याने पब फोडणार अशी पोस्ट एका राजकीय पदाधिकाऱ्याने सोशल मीडियावर करताच पोलिसांनी पब तर बंद केलाच नाही, तेथे पाहणीसुद्धा न करता तापडिया मॉलच्या सुरक्षाकरिता क्यू आर टी पोलीस पथकाला सज्ज करण्यात आले. शनिवारी उशिरापर्यंत पोलीस तापडिया मॉलला घेराव देऊन होते, तर इकडे अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारीसह संघटना पदाधिकाऱ्यांनी पब बंदच्या मागणीकरिता राजापेठ पोलीस स्टेशन येथे ठिय्या दिला. डीसीपी शिंदे यांना पबची हकीकत स्पष्ट करून तात्काळ पब बंदची मागणी करण्यात आली. पबचे कागदपत्र, परवानगी आहे का याची चौकशी केली जाणार असल्याचे डीसीपी शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांना स्पष्ट केले. त्यामुळे पोलिसांना शहरातील पबबद्दल सर्व माहिती असून सुद्धा पोलिसांचे डोळेझाक होताना आता दिसून येत आहे. शहरात काही ठिकाणी पबसह डान्स नाईट क्लब सुरू असल्यामुळे शहरातील संस्कृतीवर परिणाम होत असून आजची तरुणाई व्यसनाधीन होताना दिसत आहे. अशाच बडनेरा मार्गावरील तापडिया मॉल येथे सुरू असलेल्या पबची सुद्धा शहरात सर्वत्र चर्चा आहे आणि याच मॉलमधील पब फोडणार अशी पोस्ट एका राजकीय पदाधिकाऱ्याने सोशल मीडियावर पोस्ट केली आणि शहरात एकच खळबळ उडाली. कोणती अनुसूचित घटना घडू नये म्हणून राजापेठ पोलिसांनी क्यू आर टी पोलीस ताफा तापडिया मॉलच्या सुरक्षेत रात्रीच तैनात करण्यात आला. याचवेळी शनिवारी रात्री शहरातील युवा सेना, युवक काँग्रेस, बजरंग दल, भीम ब्रिगेड, भीम आर्मीच्या पदाधिकाऱ्यांनी धाव घेऊन राजापेठ पोलीस निरीक्षक अंबोरे यांच्याकडे मागणी करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच डीसीपी गणेश शिंदे सुद्धा राजापेठ पोलीस स्टेशन दाखल झाले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी पब बंद करण्याची मागणी रेटून धरली. शहरातील पब बंद करण्याचा अल्टिमेट सुद्धा देण्यात आला. यावेळी राजापेठ पोलिसांच्या कार्यक्षमतेवर ठपका ठेवण्यात आला. या दरम्यान पबच्या कागदपत्राची आणि परवानगी काढली का याची चौकशी केली जाणार. सोमवारी सर्व कागदपत्र तपासली जाणार अशी माहिती डीसीपी शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांना सांगितले. शहराची अस्मिता जपण्यासाठी सर्व संघटनांनी व सुजाण नागरिकांनी यात सहभागी व्हावे असे जाहीर आवाहनही या पोस्टच्या माध्यमातून नागरिकांना करण्यात आलं होतं. परंतु सुंदर पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होताच पोलिसांचीही त्यावर नजर पडली आणि पोलिसांनी सदर पोस्ट टाकणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांना स्वतंत्र नोटीस बजावत राजापेठ पोलीस ठाण्यात हजर राहण्यास सांगितले. शहरातील अवैध पबचा विरोध करणाऱ्या राजकीय पदाधिकाऱ्यांना पोलिसांच्या नोटीस प्राप्त होताच संबंधित पदाधिकारी भडकले आणि त्यांनी राजापेठ पोलीस ठाण्यात धाव घेत पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्यावर प्रश्नांचा भडीमार सुरू केला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी सुनील खराटे, प्रवीण हरमकर, श्याम शिंदे, युवा सेनेचे राहुल माटोडे, युवा काँग्रेसचे समीर जवंजाळ, भीम ब्रिगेडचे राजेश वानखडे, भीम आर्मीचे रितेश तेलमोरे, बजरंग दलचे जिल्हा संघटक प्रवीण गिरी व विकी अहारे यांच्यासह शिवसेना, युवा सेना, काँग्रेस व युवक काँग्रेस, भीम ब्रिगेड सहित विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आपलं म्हणणं स्पष्ट केलंय.
तीन दिवसात जर शहरातील सर्व पब बंद झाले नाहीत तर मात्र आम्ही कुणाचेच ऐकणार नसल्याचा इशारा पोलिसांना देण्यात आलाय. यात आता सोमवारी शहरातील पबचे कागदपत्र, परवानगी पोलीस तपासणार का, शहरातील पबची चौकशी करण्यात येणार का, हे आता पाहावं लागणार आहे.